नवीन संसद भवनाच्या उद्घाटनावेळी अनेक ऐतिहासिक क्षण पाहायला मिळाले, पण याच उद्घाटनावर आता ज्योतिषपीठाधीश्वर शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. संसदेत गायीची मूर्ती नेण्यात आली, पण जिवंत गाय का नेली नाही, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हातात जी सेंगोल होती त्यावरही गायीचीच आकृती होती, त्यामुळे जिवंत गाय घेऊन संसद भवनात प्रवेश करणं आवश्यक होतं, असं शंकराचार्य म्हणाले. जर याकडे दुर्लक्ष झालं तर देशभरातील गायींना एकत्र करून संसद भवनात नेलं जाईल, असा इशाराही त्यांनी दिला. गौमातेचा सन्मान आणि राष्ट्रशक्तीचं प्रतीक म्हणून याकडे पाहिलं पाहिजे, असं ते म्हणाले. यासोबतच त्यांनी महाराष्ट्र सरकारकडे गायीच्या सन्मानासाठी एक ठोस प्रोटोकॉल तयार करण्याची मागणी केली आहे. त्यांनी प्रत्येक विधानसभा क्षेत्रात किमान शंभर गायींची सोय असलेली रामधाम गोशाळा स्थापन करण्याचीही मागणी केली. त्याचबरोबर मालेगाव स्फोट प्रकरणी दोषींना शिक्षा मिळावी, अशी मागणीही त्यांनी केली. भाषेवर बोलताना हिंदी आणि मराठी भाषेच्या विकासावरही त्यांनी आपलं मत व्यक्त केलं.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.